काय झालं? नाव काय तुमचं?
धोंडू लांडे.
काय झाले? हातात काय आहे?
हातात खत आहे, युरिया खत.
थोडं मोठ्या.
अरे जुन्नरचं दुकान नाही का गांधींचं खत विक्रेते, त्यांच्याकडून गोण नेलेली आहे.
हां.
पावती वगैरे काही दिलेलं नाही आपल्याला, पण ते खत वावरात नेऊन पहिलं मकानला टाकलं आधी आणि नंतर पाणी सोडायला गेलो. अख्ख्या वाफ्याला खत टाकून ठेवलं होतं ना, तर ते उपवले डायरेक्ट एका साईडला गेलेले बाजूला.
पाटाच्या पाण्यावर तरंगलं नाही,
हा, सिंगल फेजच्या वरच्या मोटरवर सुद्धा उपवले. मोठ्या पाण्याचं ते एक मिनिटही थांबलं नसतं जागेवरती, विरघळलं नाही, ते साईडला गेले एका बाजूला, म्हणजे एका साईडला.
विरघळलं नाही. कधी टाकलं होतं तुम्ही?
ते शुक्रवारी टाकले मी, गुरुवारी आपल्याकडे लाईट नसते ना, तर मग शुक्रवारी पाणी भरलं, पण ते मला ते काही रिझल्टच नाही, क्वालिटी नाही दिसत त्याला त्याची.
याच्या आधी कुठं कधी विकत घ्यायची तुम्ही?
त्याच्या आधी यायचो इकडं खाली पांडव किंवा दुसरे दुकान आहेत नाही का त्यांच्याकडं, पण आता हा पहिल्यांदाच असा प्रकार झाला आहे.
हा ना.
काय करायचं याच्यावरती मग बघा आता.
मग आता ते गांधी काय बोलले तुम्ही तक्रार केली?
त्यांच्याकडे गेलो होतो खत घेऊन दुसऱ्या दिवशी लगेच, तर ते म्हटले टाका वापरा, चांगलं आहे, भाऱ्यातलं खत आहे असं बोलले ते आम्हाला.
हा, युरिया आहे ना?
युरिया
याचा कलर असा कसा? हा,
कलर झालाय पिवा, मग नेमकं काय प्रकार आहे.
ठीक आहे. बघ आता काय म्हटले काय ते?
ते म्हटले वापरा. मग आता गेलो मग ते काय टाका, मला गव्हाला पण भरायचं होतं, तर ना मी टाकायचं बंद करून मी काल पुन्हा जुन्नरला येऊन दुसरी कोण घेऊन गेलो युरियाची.
तिथनंच दिली का?
नाही, तिथून नाही नेली, दुसरीकडून नेलेली.
दुसरीकडून नेली. ती जमली का ती तरी?
ती अजून नाही टाकली, आज पाणी भरणार आहे आता जाऊन.
म्हणजे विरघळतच नाही बिलकुल.
हा हा पहिला नेलेले गांधीकडून, तो विरघळत नाही.
पण मग आता तुम्ही कुठं पंचायत समितीत आले?
पंचायत समितीला म्हटलं कृषी अधिकाऱ्यांकडे तक्रार देऊ त्याची.
चला ना आपण जाऊ आतमध्ये. कुठे आहेत कृषी अधिकारी? गेलते का तुम्ही मग?
आज जाऊन आलोय, तोपर्यंत ते आले नव्हते.
आता किती वाजले?
हां, कॉल केला होता त्यांना मी, ते म्हटले मी येणार आहे थोड्याच वेळात.
हा, 11:15 वाजले, अजून ते आले नाही. सोमवारी आज.
हो.
आहेत का ते? कृषी अधिकारी कुठे?
कोणते काय बोलून बाहेर
कोण येईल?
त्यांनी तक्रार ना.
हा.
काय विषय आहे? फोन केला का तुम्ही?
फोन केला होता म्हटले.
काय विषय सांगा ना.
त्यांना सांगा.
ठीक आहे.
शिरसाट साहेब.
ते उप होते पाण्यामध्ये, मग एका साईडला जाते पाणी भरलं का वाहून.
अच्छा, गाव कुठलं तुमचं?
केळी मानकिशोर.
कोणाकडून घेतली ती गोण?
गांधी.
हे ठेवली का तुम्ही पावती वगैरे घेतली?
बिल नाही दिलं त्यांनी, डायरेक्ट मोटरसायकल आणून गोण टाकली. पण बिल पहिलं मी जमा केलं त्यांचे पैसे आणि त्यांच्या ते आम्हाला डायरेक्ट आणून गाडीवरती ठेवली. आणि ती मी ज्या वेळेला पाण्यात म्हणजे आपलं मालाला टाकायला गेलो, मालाला शेत काय ते बोललो त्यांना.
कानावर लागला का विषय साहेब? बुधवार साहेबाला बोलले का तुम्ही? ठीक.
ते म्हटले थोड्या वेळाने, ते म्हटले यांच्याकडून नंबर नेला होता आता.